थंडगार असं मनुका सरबत बनवायचे. त्यासाठी मी इथं मनुके रात्रभर पाण्यात भिजत घातले होते आणि ते मिक्सरला थोडं थोडं पाणी टाकून वाटून घ्यायचे. त्यामध्ये वाटतानाच थोडीशी साखर टाकायची आणि हे वाटलेलं मिश्रण आपल्याला गाळून घ्यायचं. गाळल्यानंतर उरलेला चोथासुद्धा पुन्हा एकदा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घ्यायचा. तुम्हाला नसेल गाळायचं तर तरीसुद्धा हे चालू शकतं. हे सर्व मिश्रण असं गाळून तयार करायचं. आता या वाटीनेच मी 3 वाट्या मनुके भिजत टाकले होते, त्याच्या मापानेच मी 6 वाट्या पाणी टाकणार आहे. तर 1 वाटी पाणी मी वाटतानाच टाकलं होतं. आता हे 6 वाट्या पाणी टाकायचं, त्यात चवीनुसार मीठ टाकायचं आणि एका लिंबाचा रस टाकायचा. लिंबू आणि साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये हवं असेल तर तुम्ही थोडा पुदिन्याची पाणीसुद्धा टाकू शकता. आता हे सरबत आपल्याला एका ग्लासमध्ये भरून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला बर्फाचे खडे टाकायचे. थंडगार असे हे मनुका सरबत पिण्यासाठी तयार. आवडल्यास नक्की करून पहा.